नमस्कार, माझं नाव किरण सुभाष शिंदे. लोकांसमोर दगडांच्या देशा हा विषय घेऊन मी नेहमी येत असतो. जनसेवा समिती विलेपार्ले यांच्यातर्फे रविवारी बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता दगडांच्या देशा ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आपण गोविंदाग्रजांनी महाराष्ट्राला दगडांच्या देशा म्हणून संबोधलंय. कधी कधी मलाही असं सुरुवातीला विचारायचं की दगडांच्या देशा म्हणजे काय? आज प्राचीन मानवाने जर समजा दगडांच्या साहाय्याने अग्नीचा जर शोध जर लावला नसता तर आज मानवाचं अस्तित्व काय असतं? आपण जो देव पुजतो तोही दगडांचा, आपले जे गडकिल्ले आहेत तेही दगडांचे. पण आपण एखाद्याला हिनवताना तू दगड आहेस असं हिनवतो, पण महाराष्ट्राच्या पोटामध्ये, महाराष्ट्राच्या गर्भामध्ये जगाला हेवा वाटावा असा खजिना दडलाय, परंतु त्याची माहिती आपल्या लोकांना नाहीये. तर हा जो श्रीमंत असा महाराष्ट्राचा स्फटिकरूपी जो खजिना आहे हा दगडांच्या देशा या माध्यमातून मी समाजासमोर आणत असतो. तर त्याची छोटीशी झलक, ते रॉक स्पेसिमेन कसे असतात, ती खनिजे कशी असतात, ती निर्माण कशी होतात, याचं एक अभ्यास सत्र आपण जनसेवा समिती विले विलेपार्ले यांच्या सहाय्याने आपण दिनांक बावीस तारखेला संध्याकाळी सात वाजता आयोजित करत आहोत. तरी जास्तीत जास्त लोकांनी या अभ्यास सत्राला भेट द्यावी. ट्रेकिंग करताना आपल्याला काही रॉक सॅम्पल्स मिळतात, आपण त्याला गार किंवा अशी काही नावं असतात, पण ती निर्माण कशी होतात, ट्रेकिंग करताना कुठली कुठली खनिजे आपल्याला मिळू शकतात, याचं याच्यावर आधारित साधारण हे अभ्यास सत्र असणार आहे. तरी संध्याकाळी सात वाजता रविवारी बावीस तारखेला सगळ्यांनी हजर राहावी विनंती.